लोक काय बोलतील असा विचार करत भर पावसात बाबूला घेऊन सकाळीच घर सोडावं लागलं. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा माझ्या एका या नवीन ब्लॉगमध्ये. तर आजचा ब्लॉग शेवटपर्यंत नक्की बघा, एकदम खास असणार आहे, तर शेवटपर्यंत बघा. आणि माझ्या चॅनलवर नवीन असाल किंवा अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करा. माझे असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करायला विसरू नका. तर आज सकाळी सकाळी धावपळीमध्ये सगळं आवरून झालं, बाकी अर्धवटच राहिलं. असं करत मी निघाले आहे घरी गावाकडे. दीक्षूला शाळेत सोडलं आहे आणि आता दीक्षूचे पप्पा ड्युटीवर आहेत नाईटला, तर ते आता 10 वाजता येतील घरी. तर म्हटलं दीक्षूला घ्या तुम्ही दुपारी, आणि आता मी निघाली गावाकडे. तर बघा पाऊस पण भरपूर आहे आणि वाजलेत आता 8:30ची बस आहे आणि पाऊस भरपूर आहे, त्याच्यात मला बाबूला घेऊन जायचं आहे. आणि डहाणूपासून मला तलासरीपर्यंत जायचं म्हणजे 30 किलोमीटर अंतर आहे. तर इथून बस पकडून मग तिथून रिक्षा पकडून असं करत करत मला जायचं आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तर मी आता येऊन पोचली आणि इथून पायवाट आहे. तर बघा चिखल, पावसामुळे सगळा चिखल चिखल झालेला आहे आणि इकडं बाकीच्या लोकांची bhat lavani झालेली आहे. हे बघा पूर्ण चिखल चिखल झालेला आहे आणि बाबूला घेऊन सोबत बॅग आहे आणि थोडा जसा जमेल तसा व्हिडिओ पण शूट करते. तर आता आम्ही येऊन पोचलोय गावी आणि रस्त्याला मला खूप पाऊस लागला म्हणून इथं दीक्षूच्या मोठ्या आईचं घर आहे, मग मी तिथं थांबली थोडा वेळ. आणि बघा भरपूर पाऊस आहे. मग इथं बघितलं तर इथं कोणी नव्हतं, सगळे भात लावायला गेलेले, दरवाजा लावलेला होता. पण मी थोडा वेळ थांबली. बाबू पण हातावर घेऊन घेऊन खूप वजन लागत होता, त्याच्यामुळे थोडा वेळ थांबली. नंतर परत इथून निघाली आणि भरपूर पाऊस आहे लागलेला आणि बघा किती पाऊस आहे, त्या पावसातच मी निघाले मग परत.
आता मी घरी येऊन पोचली. तर घरी बघते तर घरी पण कोणी नाही आहे, सगळे भात लावणीला गेलेले आहे, म्हणजे कोणीच नाही आहे घरी. आता बघते माझं पण सगळं बाकीच आहे, तर बघते आता. आणि मी बाबूला आई होती, आईसोबत मग ठेवलं दीक्षूच्या काकाकडे, तिकडे आई होती तिथं बाबूला मी ठेवलं आईसोबत. आणि आता मी पण जाऊन बघते माझं भात लावणीचं किती झालं आहे की नाही झालं आहे ते बघायला लागेल. तर म्हटलं जाऊया आपण डोंगरीला. तर चला माझ्यासोबत, तुम्हालाही मी माझ्या शेतावरची शेअर करते. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. बघा मी येऊन पोचले आता इकडे आमच्या शेतावर. तर हे आमच्या डोंगरीच्या वरचा एकदम भाग आहे, याला आम्ही माथा बोलतो. माथ्यावर आलेली सगळी माणसं भात लावणीला. आणि इकडे भात लावायला घेतलं तर जेव्हा पाऊस असतो तेव्हाच भात लावायला जमतं, नाही तर मग असं कसं पाऊस नसेल तर मग ते पाणी न असल्यामुळे मग सगळं सुकं सुकं असतं, तर भात लावता येत नाही.
एखादा आहे अजून? दादू घरात आहे.
त्याच्यामुळे जेव्हा पाऊस येतो तेव्हाच ते भात लावणीला बरं. तर पाऊस चालू झालेला होता म्हणून सगळेजण इकडे येऊन आपापल्या शेतामध्ये bhat lavani करत आहेत. तर सगळीकडे सगळी आपापल्या कामात आहेत. तर म्हटलं बघून येऊ. तर थोडा वेळ मी जाऊन तिकडे चक्कर मारली. नंतर बाबूला मी ठेवून आलेली खाली, तर परत मी निघाले आणि खाली आले मग घरी. आणि बघा इथे खाली मी तुम्हाला मागे माझ्या उन्हाळ्यात मी आलेली गावी तेव्हा तुम्हाला दाखवलेली विहीर, तर ही आहे आमची विहीर. पूर्ण पाण्याने भरली आता. म्हणजे पूर्ण भरून वाहत होतं हे पाणी, पण मध्येच ऊन आलं त्याच्यामुळे मग कमी झालं पाणी. आणि आता परत पाऊस लागला आहे तर परत भरेल. मस्त मस्त आहे. आणि बघा सगळ्यांचं भात लावून झालेलं आहे आणि माझंच बाकी आहे, तर मला आता ते करावं लागेल. नंतर दुपारून मी पण हे माझं शेत आहे दोन, तर मी माझ्या कामाला लागले. भरपूर गवत होतं तर ते काढायला लागेल म्हटलं, तर मग मी माझ्या कामाला लागली. खूप गवत होतं, मोठं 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 होतं ते, म्हटलं जेवढं जमेल तेवढं काढते. तर बाबू झोपलेला होता, तर म्हटलं घरासमोरच आहेत ही दोन शेतं, तर मी पटापट आली आणि मग गवत काढायला लागली. जेवढं काढता येईल तेवढं काढते म्हटलं, तर गवत काढायला लागली. आणि खूप मेहनत लागते शेतीसाठी, भरपूर मेहनत लागते. म्हणजे थोडंसं असेल किंवा जास्त असेल, पण ती मेहनत भरपूर असते याच्यात. कंटाळा करते मी, इकडे यायचं परत तिकडे पण, असं करून कंटाळा करते. तरी पण म्हटलं थोडंसंच आहे तर करून घेते, म्हणून मग येते मी करायला. तर यावर्षी मी करणारच नव्हते, पण सगळेजण सांगत होते की करा, एवढंच आहे ते कशासाठी ठेवता असं. तर म्हटलं लावतेच. आणि सगळ्यांचं लावून झालेलं होतं आणि माझंच बाकी होतं. तर मग लोकांचं पण चालू असतं, म्हणजे सगळ्यांनी लावलं आणि यांचंच बाकी, कधी लावणार असं तसं बोलतील म्हटलं, लोक बघतील. तर त्याच्यामुळे मग मला भात लावायला यावं लागलं. ॲडजस्ट नाही होत सगळंच मॅनेज करायला, कसं तरी होतं. म्हणजे सगळंच करायचं माझं, ते BEdचं पण, एक स्टुडंटचं पण, घरी अजून मुलं पण शाळेत जातात, तर सगळंच मॅनेज नाही होत. त्याच्यामुळे मी करणार नव्हते, पण म्हटलं ॲडजस्ट कसं तरी करू, थोडंसंच आहे. तर 2 दिवस सुट्टी काढली, म्हणजे सॅटर्डे संडे 2 दिवस सुट्टी आहेत. तर मी शुक्रवारी लवकर निघाले आणि दीक्षूला शाळेत सोडून लवकर आले मग. आणि 2 दिवसात मला हे करून जायचं असं करून मी मग आले. आणि आता संध्याकाळी दीक्षू आणि पप्पा येतील, तर मी पटापट माझी कामं आवरायला लागले मग. तर असा होता माझा आजचा दिवस. तर तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. आणि तुमच्याकडेही शेती करतात का कमेंटमध्ये नक्की सांगा. कोणती शेती करतात तेही सांगा. आमच्याकडे तर फक्त पावसाळी शेती करतात आणि ते फक्त भातच करतात. तर आता आमची bhat lavani चालू झालेली आहे आणि माझं बाकी आहे, ते मी हळूहळू करते. तर सगळे भात लावणीला आहेत म्हणून मी एकटीच जेवढं जमतं तेवढं करते. बाकी काय नाही, फक्त गवत जास्त झालेलं आहे शेतात, ते काढायचं फार आहे. आणि खूप थकवा येतो, आपण जास्त काम केलेलं नाही त्याच्यामुळे. जमू मग जसं जमेल तसं करते मी. आणि आजचा व्हिडिओ एवढाच. तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. आणि अजूनही चॅनलला सबस्क्राईब केला नसेल तर नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. भेटूया असाच पुढील ब्लॉगमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.